परभणीत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनाबाहेर ठिय्या आंदोलन केलं आहे. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत व्हावी म्हणून केंद्र व राज्य सरकारने रोजगार हमी योजना अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी आणली होती, जेणेकरून शेतीला पाणी उपलब्ध होईल, त्यातून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल व जिल्ह्यात कुठलाच मोठा उद्योग नसल्याकारणाने शेतकऱ्यांसमोर शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय एकमेव पर्याय आहे. त्यासाठी सरकारकडून गोठा बांधण्यासाठी रोजगार हमी योजनेतून तरतूद केली आहे. ग्रामीण भागातून देखील रोजगार हमी योजनेत सिंचन, विहीर आणि गायीसाठी गोठा यासाठी जास्त मागण्या येत असतात. शेतकरी पंचायत समितीकडे विहिरी किंवा गोठा यांच्या मागणीची फाईल घेऊन गेले की त्यांच्याकडे अधिकारी बघायला सुद्धा तयार नसतात. 2021 पासून विहिरीचे बिल थकीत असलेले शेतकरी आज आंदोलनात आले होते. एक तास दिलेल्या ठिय्या आंदोलनात मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी एप्रिलच्या 8 तारखेपर्यंत वेळ मागितली. या 8 तारखेपर्यंत विहिरीचे व गोठ्याचे संपूर्ण पैसे मिळवून देणार असा शब्द दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले आहे. यावेळेस किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोडे, विकास भोपळे, विठ्ठल चौकट, दत्ता परांडे, माऊली शिंदे, नागेश दुधाटे, विष्णू दुधाटे व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकीकडं राज्य सरकार म्हणतंय की शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेमधून आम्ही 5 लाखापर्यंत विहीर दिलेली आहे आणि दुधाला, गाईला, गोट्यासाठी आम्ही सुद्धा पैसे द्यायलो, परंतु ह्या फक्त पोकळ घोषणा आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्याच्या आत्महत्या झालेल्या आहेत. विहिरीसाठी शेतकऱ्यांनी व्याजानं पैसे काढू काढू विहिरी कंप्लीट केल्या, परंतु 2021 पासून ते आजपर्यंत शेतकऱ्यांना त्या विहिरीचे पैसे मिळालेले नाहीत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा परिषद येथे आम्ही ठिय्या आंदोलन लावलेलं होतं. सीओ मॅडमनं 8 दिवसाचा वेळ आमच्याकडून घेतलेला आहे. 8 दिवसामध्ये थकीत 2021 पासून ते 23 पर्यंतच्या शेतकऱ्यांचे विहिरीचे बिल थकीत आहेत, ते पैसे 8 दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकू. ते जर नाही टाकले तर 8 एप्रिल रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटना या जिल्हा परिषदच्या वरच्या मजल्याहून उड्या टाकायचं आंदोलन करणार आहे, हे मात्र सरकारनं ध्यानात ठेवावं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.